दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूरलाच आपला परिवार समजणारे सोलापूरचे तत्कालीन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी तसंच सोलापूर महापालिका परिवहन अधिकारी राजेंद्र मदने हे शुक्रवारी सोलापुरात आले होते. सोलापुरात आल्यानंतर त्यांचं स्वागत ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, पत्रकार विनायक होटकर, शिवाजी सुरवसे, यशवंत सादुल, राजकुमार सारोळे यांनी केलं. सोलापुरातील अनेक जुन्या आठवणींना यावेळी त्यांनी उजाळा दिला. यानंतर राजेंद्र मदने यांनी सात रस्ता येथील परिवहन बस डेपोला भेट दिली. यावेळी तेथे उभ्या असलेल्या एस एम टीच्या बसवर त्यांनी माथा टेकवून आपली आत्मीयता आणि भावना व्यक्त केल्या. तसंच यावेळी बस डेपोमधील उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आवर्जून भेट घेऊन त्या सर्व कर्मचाऱ्यांची आपुलकीनं चौकशी केली. यावेळी त्यांना झालेला आनंद त्यांच्या डोळ्यांमध्ये दिसत होता. तसंच यावेळी अनेक महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना त्यांनी भेट घेऊन विचारपूस केली. बस डेपोला दिलेल्या त्यांच्या या भेटीमुळे एस एम टी प्रती त्यांची आत्मीयता यावेळी व्यक्त झाली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.